लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पश्चिमी चक्रीवातामुळे उत्तरेत वाढलेली थंडी, ईशान्येकडील आर्द्रतायुक्त वारे आणि दक्षिणेकडून वाहणाऱ्या वाऱ्यांच्या संयोगातून महाराष्ट्रासह दक्षिणेकडील राज्यात ढगाळ वातावरणाची निर्मिती झालेली आहे. तर मराठवाडा, कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि नाशिकसह उत्तर महाराष्ट्रात काही ठिकाणी दोन दिवस पावसाचा अंदाज असून तेरा जानेवारीनंतर थंडीत वाढ होण्याची शक्यता नागपूर वेधशाळेनं वर्तवली आहे. मराठवाडा, खानदेश, पश्चिम महाराष्ट्रासह कोकणात आज मंगळवारी दिवसभर ढगाळ वातावरण राहील. तर उत्तर भारतातील थंडीचा कडाका तसेच दाट धुक्यांमुळे सलग चोवीसाव्या दिवशी नाशिककडे येणाऱ्या चार रेल्वे दोन ते साडेतीन तास उशिरानं तर मनमाड जंक्शनकडे येणाऱ्या सात गाड्या दोन ते सहा तास उशिरानं धावत होत्या. उत्तरेत थंडीचा कडाका पुन्हा एकदा वाढू लागल्यानं रुळावर येऊ लागलेली रेल्वे वाहतूक पुन्हा एकदा कोलमडलेली आहे. लांब पल्ल्याच्या गाड्यात प्रवास करणाऱ्या प्रवाशांना याचा मोठा फटका बसतो आहे. तर नाशिकहून पाच शहरांसाठीच्या सहाही फ्लाईटचे टेक ऑफ आणि लँडिंग मंगळवारी वेळेत होत आहे. Bureau report, Nashik news, Nashik.